मांजरवाडी ता. खटाव येथील कैलासवासी ह.भ.प. बबन मारुती गायकवाड यांचे वयाच्या 74व्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांचा दशक्रियाविधी बुधवार दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता दत्तघाट, नीरा, तालुका पुरंदर येथे होईल. बबन गायकवाड यांना दोन विवाहित मुली आहेत. त्यापैकी एक म्हणजे पुष्पा जगताप व दुसरी पल्लवी बोबडे. यांनी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे वडिलांच्या हृदयाचे ऑपरेशन करण्याचे ठरवले. त्यावेळी त्यांनी व त्यांच्या पत्नीने जीवाचे प्राण करून वडिलांना वाचवले. मात्र पुन्हा वडिलांना अर्धांगवायूचा झटका आला. त्यावेळीही त्यांची पत्नी व मुलींनी त्यांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र ते अयशस्वी ठरले. म्हणतात ना, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, या उक्तीप्रमाणे दिनांक 29 जुलै 2024 रोजी त्यांचे निधन झाले. समस्त गायकवाड परिवार व आप्तेष्ट यांच्याकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.